आणि आमच्या आपल्या सर्वांच्या भाभी, सर्व कर्मचारी, शेतकरी बांधव आणि सर्व क्षेत्रातील आलेल्या ठिकाणी मान्यवर, आज आदरणीय बाप्पांनी हा गुळ उद्योग सुरू करून हे सातवं वर्ष आहे. आपल्याला लक्षात देखील आला नाही की पाहता पाहता सात वर्षे निघून गेली. आणि बाप्पाचं कार्य छत्रपती शिवाजी महाराजासारखं आहे. शिवाजी महाराजांनी सर्व क्षेत्रातली मंडळी, सगळ्या जाती पंथाच्या धर्माच्या सर्व लोकांना एकत्रित घेऊन स्वराज्य स्थापन केलं. तसे बाप्पा सर्व परिसरातील सर्व असणाऱ्या जनतेला न्याय देतात, सर्वाला एकत्र घेऊन चालतात. बाप्पाचं जीवन खरोखर परोपकारी आहे आणि बाप्पाचं सर्व क्षेत्रामध्ये अग्रगण्य असं कार्य आहे. शैक्षणिक क्षेत्र असेल, आध्यात्मिक असेल, राजकीय क्षेत्र असेल आणि आपल्या सर्व.